सारिका, सारिका कुठे आहेस तू? मला तुझ्याशी बोलायचं आहे. सारिकाची आई हॉलमधून बडबड करत रूममध्ये येत होत्या. त्यांना सारिकाशी बोलायचं होतं. सारिका तिच्या लग्नाविषयी खूप हट्ट करत असायची. सारिका, किती सांगितलं बाळा तुला, असा हट्ट अजिबात करायचा नाही. तू अशी हट्ट धरून बसलीस तर आम्ही काय करायचं? चांगली चांगली स्थळं हातातून जात आहेत. तुझं वय देखील वाढत आहे. असं करू नकोस बाळा. आई, याला हट्ट नाहीत म्हणत. अगं मी काय आणखी लगेच म्हातारी नाही होणार. मला माझे विचार, माझी मतं काही आहेत. हो आहेत ना, मग मी कुठे काय म्हणते? ती एक गोष्ट सोडून. हे बघ आई, तू मला तेच तेच सारखं सांगत बसत जाऊ नकोस. आणि माझा हट्ट काय जगावेगळा नाही आहे, पण तुझा बिनधास्त बोलण्याचा अर्थ वेगळा निघतो ना गं. ते कसं समजत नाही तुला. मला माहिती आहे तू कशी आहेस ते, पण बाहेरचे लोक तुला नाही समजू शकत. हा मग नाही ओळखले तरी चालेल कोणी मला. तुझी अट सांगितली तर बोलतील मुलगी उद्धट आहे, तिला माहेरची पडली आहे, सासरी तुझी किंमत काय राहणार गं? हे बघ आई, खोटं बोलून असे विचार लपवून मी एखाद्याला आशेवर नाही ठेवू शकत. धन्य आहे बाई तुझ्यासमोर. शेवटी तू तुझं खरं करणार. असं एक तरी मुलगा असेल ना की माझे विचार त्याला पटतील. अशीच व्यक्ती माझ्या दृष्टीने योग्य असेल. बरं बाई, आता आवर लवकर, पाहुणे येतीलच इतक्यात. तुला समजावणे म्हणजे वेळ वाया घालवण्यासारखं आहे. अजित चल बाबा, हिच्याशी वाद घालून काही उपयोग होणार नाही. ती तिचंच खरं करणार. आई, मला ताईचं म्हणणं पटतंय गं, पण मी पण मला मुलगी पाहताना मी तिचे विचार बघेन. शेवटी मला माझी बायको हवी आहे ना की तिचा पगार. हो का? चला आता बरं, उंदराला मांजराची साक्ष म्हणतात ते काही खोटं नाही. तू कधी सोडणार आहेस का तुझ्या ताईची बाजू? आणि जास्त टेन्शन घेऊ नकोस, खूप वेळ आहे आणखी तुझ्या लग्नाला. आत्तापासूनच लग्नाची स्वप्न पाहतो. अगं मी फक्त माझं मत सांगितलं गं आई. बरं बरं, आवरा लवकर, पाहुणे कधीही येतील आत्ता. माधवराव आणि मंजिरी यांचे छोटेसं कुटुंब. अजित आणि सारिका ही त्यांची दोन मुले म्हणजे त्यांच्या घराची शान. सर्व काही सुरळीत चालू असताना माधवरावांचे कर्करोगाचे निदान झाले. 6 ते 7 वर्ष कर्करोगाशी झुंज देत होता. मुलांचे शिक्षण सुरू होतं. उत्तम पगाराची नोकरी असल्यामुळे मुलांचे शिक्षण, घर खर्च आणि आजार माधवराव व्यवस्थित सांभाळत होते. परंतु नियतीला काही वेगळंच माहीत होतं. 1 ते 1.5 वर्षापूर्वी माधवरावांचे निधन झाले. नशिबाने सारिकाचे शिक्षण पूर्ण झाले होते. ती एका नामांकित कंपनीत जॉबला लागली होती. त्यामुळे मंजिरीला सारिकाचा आधार होता. अजितचा मेडिकलचं दुसरं वर्ष चालू होतं. अंजलीच्या मनात आलं की सारिकाचे पप्पा होते त्यावेळेस वेगळी गोष्ट होती, पण आत्ता मुलगी वयात आली आहे म्हटल्यानंतर लग्नाचं मंजिरीलाच पाहावं लागणार होतं. त्यामुळे तिने सारिकाचं लग्न करण्याचा निर्णय घेतला.
आई, मला इतक्यात लग्न करायचं नाही या निर्णयावर सारिका ठाम होती. पण आता 25 वय झालेल्या सारिकाचे लग्न करावेच लागणार होते. मंजरीला काहीही झालं तरी सारिकाचे लग्न ती लावून देणार या निर्णयावरच ठाम होती. मंजरीने आणि सारिकाच्या मामाने तिची कशीतरी समजूत काढली आणि तिला लग्नासाठी तयार केली. पण तिची लग्नासाठी एक अट होती. सारिकाचे मंथली इन्कम लाखाच्या घरात होते. त्यामुळे तिने एका अटीवर लग्न करेन असे सांगितले होते. लग्नानंतर मी माझा अर्धा पगार माझ्या आईला देणार आणि हे असं शेवटपर्यंत सुरू राहणार. या व्यतिरिक्त तिचं आजारपण आणि म्हातारपण या दोन्ही गोष्टी अजित इतकी माझीही जबाबदारी राहणार. जर मुलगा या अटींसह लग्नाला तयार असेल तरच मी लग्न करेल. बाबा असते तर वेगळी गोष्ट होती, पण आता आई आणि अजितची सर्वस्वी जबाबदारी माझी आहे. ही जर तुम्हाला मान्य असेल तरच मी लग्न करेल, अन्यथा मी लग्न करणार नाही. तिचे आई आणि मामाला ठामपणे तिने सांगितलं. आता एवढी मोठी अट कोण मान्य करणार याची चिंता मंजरीला सतावत होती. जे होईल ते होईल, पण स्थळ पाहायला काय हरकत आहे हा विचार करून सारिकाच्या मामाने स्थळ पाहायला सुरुवात केली. आजचं हे तिसरं स्थळ तिच्यासाठी येणार होतं. पण मंजरीला खूपच चिंता लागली होती. सारिका काहीही चुकीचं करत नाही हे तिलाही समजत होतं, पण मुलाकडच्या मंडळींना ही गोष्ट अजिबात आवडणार नव्हती. खूपच टेन्शनमध्ये होती. आधीची दोन स्थळे याच्यामुळेच गेले होते. आता या स्थळाचं तरी काय होते याची चिंता मंजरीला होती. थोड्याच वेळात पाहुणे आले. मुलगा अविनाश, त्याचे आईवडील आणि बहीण भाऊजी एवढीच मंडळी सारिकाला पाहायला आली होती. स्थळ अगदी तोलामोलाचे होते. अविनाश अगदी दिसायला खूप सुंदर होता. जोडा लाखात एक शोभून दिसत होता. सगळेजण सोफ्यावर बसले. सारिकाचे मामासुद्धा होते. अविनाश तर सारिकाला पाहण्यासाठी खूपच आतुर झाला होता. मंजरीने सर्वांना पाणी दिलं. तिच्या पाठोपाठ सारिका देखील पोह्यांचा ट्रे घेऊन आली. सारिका येताच सर्वजण तिच्याकडे पाहतच राहिले. अविनाश तर प्रेमातच पडला. इतकी शिकलेली, हुशार, दिसायला खूप सुंदर होती आणि महत्त्वाचं म्हणजे स्वतःच्या पायावर खंबीरपणे उभी होती. वडिलांच्या माघारी संपूर्ण घराची जबाबदारी ती सांभाळत होती. अविनाशला अशीच कर्तबगार मुलगी बायको म्हणून हवी होती. सगळ्यांचा पाहुणचार झाला आणि आत्ता बोलायला सारिकाला सर्वांच्या मध्ये बसवलं होतं. सर्व चर्चा झाली आणि सर्वांनी आपापल्या परीने तिला प्रश्न विचारले. तिनेही बिनधास्तपणे उत्तर दिले. सर्व पाहुणे मंडळींना सारिका पसंत पडली आणि त्यांनी होकार दिला. आम्हाला मुलगी पसंत आहे. मुलगी तुमचा निर्णय कळवा. शुभ कार्याला उशीर नको, अविनाशच्या बाबांनी सांगितले. मंजरीला खूपच आनंद झाला. तेवढ्यात सारिका बोलली, मला तुम्हाला काहीतरी सांगायचे आहे. सारिकाच्या या वाक्याने घरात शांतता पसरली. अविनाशची बहीण बोलली, बोल ना बिनधास्तपणे, घाबरू नकोस. ऐकून सारिकाला जरा बरं वाटलं.
आता हे स्थळ मंजिरीला तर वाटलं आता हे स्थळ आपल्या हातचे जाणार. काय करावे या मुलीचं काहीच कळत नाही, ती मनातल्या मनातच बोलली. तेवढ्यात अविनाशचे बाबा म्हणाले, आमचा निर्णय आम्ही लवकरच कळवतो. झालं, आता पुढे काही बोलायची सोयच नाही. काही वेळापूर्वी त्यांनी दिलेला निर्णय ते नक्कीच बदलणार. मंजिरीला खूपच वाईट वाटत होतं. पाहुण्यांनी निरोप घेतला आणि ते निघाले. अविनाश मात्र सारिकाच्या त्या परखड बोलण्यावर खुश झाला होता. खरंच किती बिनधास्त मुलगी आहे ही. तिला तिच्या कर्तव्याची किती जाणीव आहे. कोणी काही का म्हणेना, ही गोष्ट अभिमानास्पद आहे स्वतःच्या कुटुंबासाठी. भावनाप्रिय आणि हळवी अशी सारिका अविनाशला मनापासून आवडली होती. अविनाशने तर सारिकाचा बायको म्हणून केव्हाच विचार केला होता. पण आता आई, बाबा, ताई आणि भाऊजी यांचे मत खूप महत्त्वाचं होतं. सर्वजण घरी पोचले तरी लग्न या विषयावर कोणीच काहीच बोलले नाही. पण अविनाश मात्र सर्वांच्या उत्तराची मनापासून वाट पाहत होता. शेवटी न राहवून त्यांना विचारलं, तुम्ही कोणच का बोलत नाही माझ्याशी? काय बोलायचं बाकी आहे आत्ता अविनाश? म्हणजे मी समजलो नाही आई. अरे न समजण्यासारखं काय आहे त्यात आत्ता? कसे समजणार आहे? तुम्ही कोणी स्पष्ट बोलत नाही, जरा मला समजेल असे स्पष्ट बोला ना. आता स्पष्ट बोलायचं झालं तर आपण नको पुढे जायला या नात्यात, असंच मला तरी वाटते. आई, अगं पण का? अविनाश कोणती माणसे हिच्या या अशा फालतू अटी मान्य करणार आहेत? अगं आई, पण तुम्हीच तर बोलला होता ना की आम्हाला मुलगी पसंत आहे म्हणून. हो, पण आता आम्हीच नाही म्हणत आहोत. आई, म्हणजे तू एकटीच बोलत आहेस? आई, बाबा, ताई, भाऊजी तुम्ही सांगा तुमची मते स्पष्टपणे. हे बघ अविनाश, आई म्हणते ते अगदी चुकीचं नाही रे. ताई, अगं तू पण. अरे आपण शोधतो ना आणखी दुसरी मुलगी. कुठे वय चालले अजून तुझं, जास्त घाई नको करायला. शेवटी लग्न म्हणजे आयुष्याचा प्रश्न असतो रे. कोणताही निर्णय असा काहीच नको घ्यायला. हो का? मग तुम्ही आधी होकारही देऊन टाकला होतात तेव्हा नव्हती का ती घाई? की मुलीला लाखाच्या घरात पगार आहे म्हणून मग राहवले नाही तुम्हाला आणि लगेच घाई केलीत. अविनाश काही बोलू नकोस. बाबा तुम्ही खरे बोला हो. तुम्हीच म्हणाला होता ना आम्हाला तुमची मुलगी पसंत आहे म्हणून. आणि ज्यावेळी सारिका आणि तिची मते स्पष्टपणे मांडली तेव्हा लगेच तुमचे चेहरे पडले. माझं लक्ष नव्हतं असं समजू नका बाबा. हे बघ अविनाश, तू काही वेळापूर्वी भेटलेल्या मुलीची अशी कशी रे बाजू घेऊ शकतोस? कारण काही वेळापूर्वी तुम्हीही त्या मुलीला भेटला होतात आणि तिला तुम्ही माझ्यासाठी पसंतही केले होते. पण फक्त तिचा पगाराचा आकडा ऐकून मग नाही म्हणण्यासारखे काहीच नव्हते ना? याचाच अर्थ तुम्हाला नक्की सून हवी आहे की तिचा पगार हे मला कळत नाही असे अजिबात समजू नका आत्ता तरी. अविनाश, अरे अजून लग्नही झालं नाही तुझं आणि त्या एका तासाच्या भेटीतील त्या परक्या मुलीसाठी तू आम्हाला बोलतोस?
चुकत आहेस तू खूप. अरे समोर वडील आहेत आणि त्यांनाही तू असं चुकीचं ठरवत आहेस. अरे आमच्या डोक्यावरचे केस उन्हाळे नाही रे पांढरे झाले बाळा. सगळ्या गोष्टींचा विचार करावा लागतो. तुला आत्ता नाही समजणार ते. तुझ्या भल्यासाठीच बोलत आहोत आम्ही. आई, अगं मी कुठे काय म्हणतोय? फक्त इतक्या सगळ्या गोष्टी जवळ आलेल्या असताना फक्त मुलीच्या काही अपेक्षांमुळे तिला नकार देणार असाल तर हे मला अजिबात पटत नाहीये. आणि अगर तिचे वडील असते तर मग प्रश्नच नव्हता गं. उलट तुम्ही हा विचार का करत नाही की तिला तिच्या जबाबदारीची जाणीव आहे. अहो नाहीतर आजकाल पोटची मुलंसुद्धा वेळप्रसंगी आईवडिलांना वृद्धाश्रमाचा मार्ग दाखवतातच. पण तिला खरी नातीची किंमत आहे असं मला वाटते आणि अशी मुलगी माहेरबरोबरच सासरची जबाबदारी देखील उत्तमरित्या पार पाडेल असा विश्वास वाटतो मला. म्हणजे तू तुझ्या मतावर ठाम राहायचे ठरवले आहेस असे समजायचे का आम्ही? आई बाबा, का कोण जाणे, पण माझं अंतर्मन मला सांगते इतकी संस्कारी आणि हुशार मुलगी विनाकारण काही क्षुल्लक कारणामुळे नको सोडायला. बाकी मी तुमच्या शब्दाबाहेर नाही. तुम्ही माझ्यासाठी जो निर्णय घ्याल तो मला मान्य असेल. पण यापुढे मी कोणतीही मुलगी पाहायला तुमच्यासोबत येणार नाही. जर माझं काही उपयोगच होणार नसेल तर येऊन तरी तुम्ही पसंत कराल त्या मुलीसोबत मी लग्न करायला तयार आहे. एवढे बोलून अविनाश त्याच्या रूममध्ये निघून गेला. सारिकाला पाहिल्यापासून तिचा चेहरा त्याच्या डोळ्यासमोरून जातच नव्हता. का कोण जाणे, पण त्या काही क्षणांच्या भेटीत अविनाश सारिकासोबत भविष्याची स्वप्ने रंगवून मोकळा झाला होता. अविनाशचे आई-बाबा अजूनही सारिकाला आपली सून म्हणून आणायला तयार नव्हते. कारण एकच, ते म्हणजे लग्नानंतर होणाऱ्या सुनेने तिचा अर्धा पगार तिच्या आईला देण्याचे जे ठरवले होते. पण आता लेकासाठी त्यांनीही विचार करणे भागच होते. हे पहा आई-बाबा, आपला अविनाशही विचार करायला हवा आहे. मान्य आहे तो तुमच्या शब्दाबाहेर जाणार नाही, पण त्यालाही ती मुलगी आवडली आहे. अविनाशची ताई आई-बाबांची समजूत घालत होती. अगं पण ती अर्धा पगार आयुष्यभर तिच्या आईला देणार म्हणते हे कितपत योग्य आहे? असं डायरेक्ट कोणी मुलाच्या घरच्यांच्या तोंडावर सांगते का? तिला नाही कळत पण तिच्या आईला तरी कळायला हवं ना? यावरूनच तिचे संस्कार दिसतात. थोडा विचारपूर्वक वागायला बोलायला नको होतं का तिने? असं उद्धटपणे अविचाराने उत्तर कोणी देतं का? तिला जर माहेरच्या माणसांची एवढीच काळजी आहे तर मग लग्नच कशाला करत आहे ते? आयुष्यभर माहेरचा आधार बनून राहावं तिने. बऱ्याच वेळापासून सुरू असलेल्या चर्चेला मात्र अविनाशच्या भाऊजींनी पूर्णविराम लावला. रागावू नका, पण मी बोलू का काही? अहो असं काय करताय जावईबापू, बोला की. तुमचा तो अधिकारच आहे. नाही म्हणजे लहान तोंडी मोठा घास घेतोय खरा, पण ती मुलगी मला तरी योग्यच वाटली या घरची सून होण्यासाठी. अहो पण तिच्या चुकाही दुर्लक्ष करून नाही ना चालणार जावईबापू. काय चूक आहे मामी तिची? म्हणजे तिने जे काही तिचे मुद्दे मांडले त्याचे समर्थन करता तुम्ही? अजिबात नाही. पण तिचे मुद्देच चुकीचे आहेत असं वाटतच नाही मला, मग समर्थन करण्याचा प्रश्न येतोच कुठे? तिला संपूर्ण अधिकार आहे तिचे मत मांडण्याचा.
हे तिला लग्नानंतर पण करू शकली असती, कोणालाही न सांगता. तेव्हा कोण काय करणार होते? शेवटी नोकरी तिचा, पगार तिचा, मग त्याचं काय करायचं हा सर्वस्वी तिचाच प्रश्न आहे असं मला तरी वाटते. कारण लेक जरी परक्याचं धन असले तरी तिच्या कमाईचा उपयोग कसा करायचा हे ठरवण्याचा अधिकार देखील तिलाच असायला हवा. मुले तर स्वतःचा पगार नाही कधी सासरवाडीला देत, पण मुली फक्त लग्न या एका अटीवर सर्वस्व बहाल करतात ते का कोणाला दिसत नाहीये? त्यात लग्न केलं म्हणजे आईवडिलांना पूर्णतः सोडून द्यायचे का? स्वतःच्या आईवडिलांना, नात्यांना बाजूला ठेवून तिने आयुष्यभर सासरच्या माणसांसाठी जगायचे का? बरं मांडले तिने तिचे स्पष्ट मत. लगेच तिचे संस्कार काढले जातात हे चुकीचं नाही का? उलट मी तर म्हणेन ज्या अनोळखी व्यक्तीबरोबर तिला संपूर्ण आयुष्य काढायचं आहे त्याच्यासाठी, त्याच्या कुटुंबासाठी तिनं निदान अर्धं पावित्र्य राखून ठेवण्याचा विचार करते. मग जन्मदात्या आईसाठी तिने तिचा अर्धाच पगार देण्याचे कबूल केले तर त्यात वावगे का ठरवावे? जावईबापूंच्या बोलण्याने सर्वांना विचार करायला अखेर भाग पाडले. पण अजूनही त्यांचे बोलणे सुरूच होते. लग्नानंतर मुलीने माहेर सोडून सासरी जायचं या ज्या आईवडिलांनी त्यांना लहानाचे मोठे केले त्यांचा कायमचा आधारही त्यांना हवा होता. येत नाही यापेक्षा वाईट गोष्ट ती कोणती? पण तिचं कर्तव्य आणि जबाबदारी म्हणून तिनंच व कमाईतील काही हिस्सा आईला देऊ केला तर लगेच तिला आरोपीच्या पिंजऱ्यात उभे केले जाते. आणि आधी तिला होकार देणारेच लोक याच गोष्टीवरून लगेच तिला चुकीचे ठरवू नका ही देतात. वा रे न्याय! वडिलांच्या माघारी घराचा खरा आधारस्तंभ झालेल्या मुलीला जर तिच्या आईचा आणि भावाचा जर कायमस्वरूपी आधार बनावेसे वाटले तर त्यात गैर काय आहे? विजयरावांच्या परखड बोलण्याचा सगळेजणच विचार करू लागले. आज पहिल्यांदा जावयाचे रूप सर्वांनी पाहिले होते. मला एक सांग वैशाली आणि मामी तुम्ही सांगा. तुम्ही एक स्त्री आहात ना? मग तुम्हाला दुसऱ्या स्त्रीच्या भावना नाही का समजत? उद्या तुमच्या माहेरच्यांना जर तुमच्या आधाराची गरज भासली तर तुम्ही नाही का त्यांच्या मदतीला धावून जाणार? त्यात आईवडिलांचा आधार नाही अशा परिस्थितीत लेक जर आयुष्यभरासाठी आईचा आधार होऊ पाहत असेल आणि त्याचबरोबर सासरची जबाबदारीही घेण्याचे धाडस करत असेल तर तिला आपण सपोर्ट करायचा की तिला चुकीचं ठरवायचं? भाऊजींचा आवाज ऐकून अविनाश बाहेर आला. जाऊ द्या हो भाऊजी, यांना सांगून काही उपयोग होईल असं वाटत नाही. शेवटी खरे बोलणार याला संशयाच्या नजरेने पाहण्याची सवयच लागली आहे सर्वांना. मोठे म्हणतील ते ऐकायचं, कारण त्यांचा अनुभव देखील तितकाच मोठा असतो ना, म्हणून. पण मग ते कधीच चुकीचे असत नाहीत का? अविनाश बस कर रे बाबा. आम्हाला आमची चूक समजली आहे. आज जावईबापूंमुळे आमचे डोळे खरेच उघडले. मोठे चुकू शकतात ही त्यांनी आज पटवून दिले आम्हाला. पण आता जास्त विचार न करता आणि वेळ न दवडता अविनाशच्या बाबांनी लगेचच सारिकाच्या मामांना फोन करून त्यांचा होकारसुद्धा कळवला.
सारिकाच्या अट मान्य करत अविनाश आणि सारिकाचा विवाह मोठ्या थाटामाटात लावून दिला घरच्यांनी. आज एका लेकीचा तिच्या आधुनिक विचारांचा खरा विषय झाला होता. आईचा खरा आधार म्हणून वडिलांच्या माघारी सासरबरोबरच माहेरची जबाबदारी देखील मोठ्या हिमतीने सांभाळत होती सारिका. यात अविनाशची उत्तम साथ लाभली होती तिला. खरं आजही समाजात मुलीने लग्नानंतर माहेरी केलेली आर्थिक म्हणा किंवा इतर कोणतीही केलेली मदत सासरच्या मंडळींना पटत नाही. चुकून जर तिने तसे केलेच नाही ते तिला ऐकवलं जातं. पण ज्या आईवडिलांना तिला स्वतःच्या पायावर उभे करण्यासाठी खस्ता खाल्ल्या, तिला त्या लायक बनवले, त्याचाच अधिकार असू नये तिच्या कमाईवर. ही खूपच खेदाची बाब वाटते. स्वतःच्या कमाईचा काहीही साथ माहेरी दिला तर बिघडलं कुठे? थोडक्यात आईवडिलांनी लेकीला लहानाचे मोठे करायचे, तिला भरपूर शिक्षण द्यायचं, स्वतःच्या पायावर उभं करायचं कशासाठी आणि कोणासाठी? तर फक्त सासरच्या लोकांसाठी. त्यात पण तिने स्वतःहून सर्वांच्या अपेक्षा पूर्ण केल्या तर ठीक, अन्यथा पुन्हा आयुष्यभर फक्त तीच चुकीची ठरणार आणि ठरतच राहणार. कारण जग कितीही पुढे गेलं तरी काही गोष्टींची पाळीमुळे ही इतकी खोलवर घट्ट रचलेली आहेत की ती मुळासकट नष्ट करणे खरंच खूप कठीण काम आहे. हो ना? श्री स्वामी समर्थ.